प्राथमिक आरोग्य केंद्र उंबर्डाबाजार येथे दिनांक 19/12/24 रोजी जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर पांडुरंग ठोंबरे, जिल्हा क्षय शल्यचिकित्सक डॉक्टर अनिल कावरखे, जिल्हा क्षयरोग अधिकारी डॉक्टर पाटील, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सतीश परभणकर, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर शंकर नांदे यांच्या मार्गदर्शनाखाली क्षयरोग, कुष्ठरोग, एड्स या आजाराचे शिबिर घेण्यात आले. यावेळी वैज्ञानिक अधिकारी वैभव रोडे यांनी डिजिटल मशीनद्वारे 230 संशयित क्षयरुग्णांचे एक्सरे काढले. वैद्यकीय अधिकारी डॉक्टर पाटील, समुदाय आरोग्य अधिकारी doctor Ade, doctor Nayke, doctor Bhagat, pharmacy officer Deshpande, प्रयोगशाळा वैज्ञानिक अधिकारी ढगे, आरोग्य सहाय्यक महाजन, धवक, देशपांडे, आरोग्य सहाय्यिका बगे, आरोग्य सेवक वानखडे, शिंदे, चिरडे, आरोग्य सेविका धामणे, भगत, राठोड, लसनकुटे, उपचार पर्यवेक्षक पाटील, कुष्ठरोग पर्यवेक्षक खरतडे, जाधव, परिचर पूजा महल्ले, आदिनाथ भोपाळे, वाहनचालक गणेश राऊत, विष्णू मोरे, गटप्रवर्तक इंगोले तसेच अशा कार्यकर्ते उपस्थिती होत्या. सर्वांनी सहकार्य केले. यावेळी 230 संशयितांचे स्पुटम गोळा करण्यात आले. लिंक वर्कर खडसे यांनी 66 व्यक्तींची HIV तपासणी केली. सर्व उपस्थितांना क्षयरोग, डेंग्यू, एड्स, कुष्ठरोग बाबत आरोग्य शिक्षण देण्यात आले. शिबिराचे नियोजन रामदास गवई, आरोग्य निरीक्षक, जिल्हा क्षयरोग केंद्र वाशिम यांनी केले. News reporter Shankar Ghode.